हॅलो मंडळी, welcome back to new video. तर ना सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन सगळे करून घ्या तुम्ही कमेंटमध्ये माझ्या भावाला, कारण की माझा भाऊ याचं सिलेक्शन झालेलं आहे आणि फायनली फायनली त्याचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. कारण की त्याला सैन्यामध्येच भरत व्हायचं भरती व्हायचं होतं आणि त्यांनी खूप खूप अशी मेहनत केलेली होती त्या पोस्टसाठी. तर त्याची खूप दिवसापासून इच्छा होती की मी दुसरा काही जॉब बघणार नाही. त्याला एक म्हणजे एक क्रेज होतं की त्याला सैन्यात भरती व्हायचं. तर त्याने ब्रह्मपुरीमध्ये आर डब्ल्यू अकॅडमी जॉईन केलेली होती आणि त्याच्याच थ्रू ना त्याच्या स्टडीद्वारे, त्याच्याच थ्रू, त्याच्या प्रॅक्टिसद्वारे आज फायनली फायनली त्याचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर हा माझा भाऊ आहे अनिल रुपचंद मेंढे, म्हणजेच माझ्या मामाचा मुलगा. तर ना त्याच्यासाठी छोटंसं सेलिब्रेशन मी ठेवलेलं होतं घरी. तर मस्त आम्ही गेलेली होती फुलं वगैरे घेण्यासाठी आणि फुलं घेऊन आली आणि त्या नंतर ना तिथे मला बुके काही भेटलं नाही, तर एक छोटंसं रोज घेऊन मी आलेली होती त्याच्यासाठी आणि मग गेली. त्याच्यानंतर मी आर्या केकमध्ये, म्हणजेच ब्रह्मपुरीमध्ये असलेल्या आर्या केकमध्ये, आणि तिथनं त्याच्यासाठी केक वगैरे आणून केक कटिंग केला. आणि हे दुसऱ्या दिवशीची फोटोज होती, जे घरी तो भेटायला गेलेला होता माझ्या मामांना, म्हणजे सगळ्याच आमच्या मेंढे फॅमिलीला. तर बघू शकताय, तर खूप प्राऊड करण्यासारखंच मुमेंट होता हा आणि खरंच प्राऊड वाटतंय त्याचं, कारण की त्याचं शेवटी त्यांनी त्याचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. तर बाय.